म्हणजे आईन डबा खोलल्या खोलल्या ना इतका मस्त खमंग सुगंध येतोय ना, घमघमाट सुटलाय.
होय, अगदी घमघमाट पिठाचा.
होय.
गरमागरम थालीपीठ या खायला. बघा कसं मस्त झालंय थालीपीठ, अगदी भारी झालंय काय बे.
होय.
मोडून पण तुम्हाला दाखवते बघा, अगदी खुसखुशीत. हे बघा.
आणि तितकाच त्यालाही हलका मऊपणा पण आलाय ना.
हा होय. नमस्कार, आज मी तुम्हाला भाजणीचं थालीपीठ करून दाखवणार आहे. रोजच कसं भाकरी चपाती खाऊन पण कंटाळा येतो मुलांना पण आणि मोठ्यांना पण, त्यासाठी मी आज हे तुम्हाला मी भाजणीचं थालीपीठ करून दाखवणार आहे, भाजणी करून दाखवणार आहे. आपण भाजणी केली ना की कसं म्हणजे आपल्याकडे हे उपलब्ध नसतं पीठ, गव्हाचं, तांदळाचं, ज्वारीचं, असं हे पीठ आपल्याकडे तयार नसतात. त्यासाठी मी हे आज तुम्हाला भाजणी करून दाखवणार आहे. पीठ तुम्ही तयार करून ठेवलात ना, हवा बंद डब्यात अगदी तयार करून ठेवायचं म्हणजे टिकतं पण चांगलं. असं मी आज तुम्हाला हे भाजणी करून दाखवणार आहे आणि थालीपीठ पण भाजून दाखवणार आहे. इतकं चविष्ट आणि खमंग ना ते मी आज तुम्हाला दाखवते. त्यासाठी हे साहित्य बघूया. हे मी तांदूळ घेतलेत आहेत, अर्धा किलो तांदूळ घेतलेत आहेत, अर्धा किलो ज्वारी घेतली आहे, 100 ग्राम उडीद डाळ, 100 ग्राम गहू, 100 ग्राम चणा डाळ, 100 ग्राम मूग डाळ, 15 ग्राम जिरे, 15 ग्राम धणे, 1 चमचा काळी मिरी आणि 10-12 अशा लवंग घेतलेले आहेत. आणि तुम्हाला सांगते, तांदूळ मी हे रेशनचेच घेतलेले आहेत हा. आणि ही चणा डाळ आणि उडीद डाळ आहे ना, त्याच्यामुळे कसा खमंगपणा येतो काय हवे असं.
हा
आणि सुगंधासाठी आपल्याला ही लवंग आणि काळी मिरी टाकली ना, इतका सुगंध भारी येतो ना. पण आपल्याला हे पीठ तयार केल्यावर ना हवाबंद डब्यात ठेवायचं आहे असं, त्याच्यामुळे सुगंध अगदी भारी राहतो मग चांगला थालीपीठाला.
हा हा, आणि टिकून राहतो. म्हणजे जेव्हा तुम्ही बनवाल ना तेव्हा इतका मस्त खमंग सुगंध येतो ना, भारी लागतं आणि चवीत पण वाढ होते.
हा हा हा. आता आपण भाजणी तयार करून घेऊया. आता आपण पहिले ना तांदूळ भाजूया. हे बघा, तुम्ही जर जास्त प्रमाणात तांदूळ घेतलात ना तर 2 वेळा असे घ्यायचे भाजायला काय हवे असं.
हा, म्हणजे असे कमी कमी भाजलेत ना की भाजतात पण चांगले.
हा असं. आणि तांदूळ पण आपल्याला हे आहेत ना, मी रेशनचे तांदूळ घेतलेत आहेत. तांदूळ आपल्याला ना धुवून चांगले सुकवून घ्यायचे. आणि तांदूळ आपल्याला हे हलका असा सोनेरी रंग यायला पाहिजे असे आपल्याला तांदूळ भाजून घ्यायचे चांगले. तांदूळ भाजलेले कसे समजतात काय हवे.
हा, जरा हलके फुलतात ना ते.
हा असं. तांदूळ भाजताना जरा गॅस कमी जास्त आपल्याला करायचा आणि बाकीचे जिन्नस भाजायचे आहेत ना ते गॅस आपल्याला कमी करूनच भाजायचे आहेत, म्हणजे करपायला नको असे. तांदूळ चांगले भाजून घेतलेत आहेत. हे बघा, गॅस कमी जास्त करून आपल्याला भाजायचे आहेत, काळे नाही करायचे, करपवायचे नाही. ही भाजणीच महत्वाची आहे काय हवे अशी भाजणी महत्वाची आहे.
होय.
भाजणी चांगली केलात ना की त्याच्यामुळे खमंगपणा येतो ना चांगला.
होय ना, तुम्ही जर करपवलात ना तर करपट स्वाद लागतो ना आई.
हा लागतो असं. हे बघा, असे तांदूळ कसे फुलतात, हे बघा फुललेत आहेत बघा तांदूळ चांगले. आता मी हे तांदूळ काढून घेते.
आता आपल्याला ही ज्वारी भाजून घ्यायची आहे. हे बघा, ज्वारी पण चांगली अशी भाजून घेतली आहे.
एक 6 ते 7 मिनिटं आईन ज्वारी भाजून घेतला नाही.
हा होय, हे बघा. आणि आता आपल्याला ह्याच्यात गहू भाजायचे आहेत. आणि हे गहू पण आपले चांगले भाजून घेतलेत आहेत, हे बघा. आणि आता आपल्याला हे डाळी भाजून घ्यायची आहे. हे बघा, चणा डाळ, मूग डाळ आणि उडीद डाळ. आणि ह्या डाळी आपल्याला अशा चांगल्या भाजून घ्यायच्या. हे डाळी पण बघा अशा खमंग भाजून घेतलेत आहेत.
हलकासा रंग बदललाय बघा डाळींचा.
हा असं. आणि आता जिरं आणि हे धणे, ही लवंग आणि काळी मिरी ती पण आपल्याला भाजून घ्यायची चांगली. बघा, त्याच्यातच भाजते चांगली. सगळी धान्य मी ही खमंग अशी भाजून घेतली आहे. आणि आता आपल्याला ही मिक्स करायची आहे. हे बघा, मिक्स करायची आणि थंड करायची आहेत आपल्याला. हे थंड करून आपण चक्कीतून दळून आणायची. सुगंध पण अगदी भारी येतो या पिठाला. असंच्या असं पीठ तुम्ही नक्की करून बघा. आणि हे बघा, असं सरसरीत जरा असं पीठ आपल्याला दळून आणून ठेवायचं आहे. बघा,
म्हणजे आईन डबा खोलल्या खोलल्या ना इतका मस्त खमंग सुगंध येतोय ना, घमघमाट सुटलाय.
होय, अगदी घमघमाट पिठाचा.
होय.
थालीपीठ करण्यासाठी मी इथे कांदा घेतलाय, 2 कांदे घेतले आहेत असे बारीक कापून, कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे, हा लाल मसाला, हळद, तीळ, पांढरे तीळ आणि मीठ एवढंच साहित्य घेतलंय मी. तुम्ही तर ह्याच्यात कांदा पात वगैरे कापून टाकलात ना तरी पण चालेल हा. आणि थालीपीठ आपल्याला किती करायचं आहे ना त्या अंदाजानुसार आपण पीठ घ्यायचं. हे बघा, असं करून ठेवलेलं असेल ना तर आपल्याला असं पटकन घेता येतं. काय हवे?
हा, म्हणजे आयत्या वेळी पटकन करता येतं.
हा असं.
नाश्त्याला काय बनवू हा प्रश्न पडतोच ना, किंवा मग एखाद वेळेस ना जेवणाला काय बनवू हा देखील प्रश्न पडतोय आपल्याला.
होय होय
भात वगैरे पण आई बघ खायचा नसतो, म्हणून असं हे पोटभरीचं थालीपीठ बनवून खायचं.
होय. आणि आता आपल्याला ह्याच्यात कांदा टाकायचा आहे. कांदा आपल्याला ना असं चुरून टाकायचा जरा, की आता आपल्याला ह्याच्यात ही कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर वगैरे कशी आपल्या घरात असतेच, काय हवे.
हा,
हळद टाकायची आहे, लाल मसाला आणि चवीपुरतं मीठ. आणि आता आपण हे पीठ भिजवूया. थोडं थोडं पाणी ओतून आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे.
पीठ आपण एकदम खसखशीत नाही दळायचं आहे,
पण हाताला एकदम किंचित सरसरीत असं लागायला पाहिजे.
हां असं, नाही तर थालीपीठं कशी मग फुटतात म्हणून. सैलसर आपल्याला हे पीठ मळायचं आहे चांगलं, थोडं थोडं पाणी ओतून, म्हणजे थालीपीठ कसं थापता आलं पाहिजे काय हवे असं आपल्याला पीठ हे भिजवून घ्यायचं, चांगलं मळून घ्यायचं.
हां.
म्हणजे का सगळे मसाले वगैरे आहेत ना, कांदा कोथिंबीर वगैरे सगळं लागायला पाहिजे व्यवस्थित, तर चव लागणार ना. पिठाची चव भारी आहे काय हवे.
होय, मस्त अगदी खमंग.
हां, असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे बघा, असं सैलसर जरा, हा म्हणजे का कडा फुटत नाही मग. आता आपण थालीपीठ थापूया. त्यासाठी मी इथे ना कॉटनचा कापड घेतलाय, कॉटनचा कपडा घ्यायचा हा थापायला, आणि भिजवून पण घेतलाय मी. आणि त्याच्यावर थोडंसं असं पाणी मारायचं परत, हा पाणी मारायचं, भिजवून घ्यायचं म्हणजे थालीपीठ चिकटत नाही खाली. आणि ओल्याच हाताने हे असं पीठ घ्यायचं, चांगला असा गोळा घ्यायचा करून आणि असं थापायचं. हे बघा, पाण्याचा हात लावायचा हा. बघा कसे कडा फुटलेत आहेत नाही. हे बघा, असं थालीपीठ असं पातळ असं आपण थापायचं हा, म्हणजे कसं भाजायला पण चांगलं, मग जाड थापलात ना की मग भाजत पण चांगलं नाही म्हणून, हा असं.
हां, आणि मग खायला पण चांगलं वाटत नाही.
आणि आता हे असे होल पाडायचे बघा. तवा तापलाय आणि आता आपल्याला ह्याच्यात तूप टाकायचं आहे. तूप घेतलात तरी पण चालेल किंवा तेल लावलात ना तरी पण चालेल, पण तुपाच कसं सुगंध जरा भारी येतो काय हवे.
हां, आणि चव वाढते.
हा थालीपीठाला. आता आपण हे थालीपीठ असं तव्यात टाकायचं हे बघा, आणि असा रुमाल आहे ना असं दाबायचं, म्हणजे आपणच निघतं मग असं हे बघा. आणि वरून थोडेसे तीळ भुरभुरवायचे, म्हणजे का दिसायला चांगलं दिसतं काय हवे असं.
हां.
आणि असे दाबायचे आणि झाकण ठेवायचं आहे. आणि गॅस कमी करून आपल्याला ही एक बाजू चांगली खमंग अशी भाजून घ्यायची आहे. आणि आपण हे थालीपीठ असं बघायचं भाजलेलं आहे काय हा, हे बघा असं बघायचं आणि वरून थोडं आपल्याला तूप टाकायचं आहे. अगदी भारी झालंय बघा, खमंग झालंय काय हवे.
होय, मस्त भाजलंय.
होय. आणि दुसऱ्या बाजून पण आपण हे झाकण ठेवून थालीपीठ भाजून घेऊया. थालीपीठ ना असं जरा दाबून ना भाजायचं, म्हणजे चांगली बाजू खालची बाजू पण अशी चांगली भाजते काय वे असं.
हां.
भाजणीचं थालीपीठ तयार. गरमागरम थालीपीठ या खायला. बघा कसं मस्त झालंय थालीपीठ, अगदी भारी झालंय काय बे?
होय.
मोडून पण तुम्हाला दाखवते बघा, अगदी खुसखुशीत. हे बघा.
आणि तितकाच त्यालाही हलका मऊपणा पण आलाय ना.
हा होय. हे बघा, असं दही बनवायचं. आणि दही कसं बनवायचं माहितीये? नुसत्या दह्याबरोबर नाही खायचं. दही असं जरा मिक्स करून घ्यायचं चमच्यान आणि त्याच्यात थोडं तिखट टाकायचं, मीठ टाकायचं आणि साखर टाकायची. असं आपण हे दही बनवायचं आणि असं हे दह्यात बुडवून असं थालीपीठ खायचं. अगदी भारी. या खायला. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि असं हे भाजणीचं थालीपीठ नक्की करून बघा.